बेल वाजली, समोर कुरिअर बॉय. महिला वळताच स्प्रे मारला आणि पुढे जे घडलं त्यानं अख्खं पुणे हादरून गेलंय.
काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास अ, निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं अ, त्यांना ब- बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण अ, पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून अ, निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून अ, दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला.
पुण्याच्या कोंढव्यातील उच्चभ्रू सोसायटी, याच सोसायटीत राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीवर अज्ञात इसमानं अत्याचार केलाय. आरोपीनं स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं भासवून सोसायटीत प्रवेश मिळवला. पीडित महिलेच्या अकराव्या मजल्यावरील फ्लॅटजवळ जाऊन कुरिअर असल्याचं सांगितलं. महिला म्हणाली, हे कुरिअर माझं नाहीये, तरीही सही करावी लागेल अशी मागणी कुरिअर बॉयनं केली. त्यासाठी तिनं सेफ्टी डोअर उघडलं आणि त्याच क्षणी आरोपीनं तिच्या चेहऱ्यावर स्प्रे फवारला आणि आरोपी घरात घुसला.
घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही अ, तपासलेला आहे. अ, आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये अ, एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की अ, मी अ, पुन्हा येईल.
अत्याचारानंतर इथेच न थांबता त्या विकृतानं महिलेच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन असं लिहून ठेवलं. ही घटना कोणाला कळवली तर फोटो व्हायरल करेन अशी धमकी देखील दिली.
निर्भया ह्या काल घरामध्ये अ, फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. अ, त्या- त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात, परंतु भाऊ हे गावी गेलेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या. या या अ, ब- कल्याणी नगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात.
तपासासाठी पोलिसांनी दहा पथकं तयार केली आहेत. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात देखील घेतलंय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता अ, किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. मोबाईलमध्ये अ, जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचेही विश्लेषण चालू आहे. आमची जवळपास दहा पथकं आरोपीच्या मागावरती आहे. अ, निश्चितपणे अ, आम्ही आरोपीला लवकरच अटक करून अ, वस्तुस्थिती आपल्या पुढे मांडू. त्या सोसायटीचे एंट्री एक्झिटचे सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही अ, हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे.
या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. उच्चभ्रू सोसायटीतील सुरक्षा व्यवस्था, महिला सुरक्षा यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अनोळखी व्यक्तींना सहज प्रवेश मिळतो, त्यामुळे सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांची जबाबदारी, बाहेरून येणाऱ्या लोकांची नोंदणी आणि ओळख पटवण्याच्या प्रक्रियेत असलेल्या त्रुटी या पुन्हा ऐरणीवर आल्या आहेत. Bureau report, Lokmat dot com.